नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 news एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे चोरी संदर्भातली. चांदवडच्या आठवड्या बाजारातून दोन साखळी चोरी चोरी करणाऱ्या दोन परप्रांतीय महिलांना अटक. नाशिकच्या चांदवड शहरातील सोमवारच्या आठवडे बाजारातून महिलेच्या गळ्यातून सोन साखळी चोरी करणाऱ्या दोन परप्रांतीय सराईत महिलांना चांदवड पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरी केलेल्या मुद्देमालासह जप्त केले असून पोलीस अधिक तपास करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो, चांदवड.
चांदवडचा जो आठवडी बाजार आहे सोमवारचा, या आठवडी बाजारामध्ये त्या फिर्यादी महिला आहेत, त्या आपला बाजार करण्यासाठी आलेल्या असताना साधारण संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान गर्दीचा फायदा घेऊन दोन अज्ञात महिला आहेत, ज्या मध्य प्रदेशच्या आहेत, त्यांनी त्या महिलेच्या गळ्यातील एक सोन्याची पोत, जिची किंमत जवळपास 81,000 रुपये आहे, ती पोत हिसकावून गर्दीचा फायदा घेऊन ते पळून गेल्यात. परंतु जसा गुन्हा दाखल झाला, त्याच्यामध्ये पोलीस निरीक्षक वाघ आणि इथली DB, LCB आणि इथले अंमलदार या सर्वांनी पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील आणि ॲडिशनल पोलीस SP Malegaon साहेब श्री तेगबीर सिंग संधू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या टीम तयार केल्यात आणि या टीमने अत्यंत कमी वेळेमध्ये त्यांचं व्यावसायिक कौशल्यपणाला लावून त्या महिलांचा शोध घेतला आणि 16 तारखेला त्या महिलांना अटक केली आणि त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये जो चोरी गेलेला मुद्देमाल होता, त्यांनी जी रॉबरी केलेली होती, जबरी चोरी, तो मुद्देमाल पूर्णपणे 100% चांदवड पोलिसांनी रिकव्हर केलेला आहे. त्या सर्व टीमचं पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांनी कौतुक केलेलं आहे. या महिलांना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं असता त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड 4 दिवसाचा देण्यात आलेला होता. या महिलांकडून वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या दोघं महिला राजेंद्र नगर इंदोर, मध्य प्रदेश या ठिकाणच्या रहिवासी असून महाराष्ट्रभर त्या अशा प्रकारचे गुन्हे करतात असं तपासामध्ये त्यांच्याकडून माहिती मिळालेली आहे. आता पुढचे इतर जे पोलीस स्टेशन्स आहेत ते सुद्धा त्यांचा ताबा घेऊन त्यांच्याकडून या गुन्ह्यांच्या संदर्भामध्ये विचारपूस करतील. तर जनतेला या निमित्ताने आवाहन आहे की आपले जे काही अशा प्रकारचा गुन्हा झाला असेल किंवा कुठं चोरी त्यांना काही वाटत असेल, संशयित महिला दिसत असतील, तर तातडीने आम्हाला कळवण्यात यावं, जेणेकरून अशा गुन्ह्यांचा शोध लावण्यामध्ये आम्हाला मदत होईल.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.